नमस्कार प्रेक्षकांनो, पारू मालिकेचा या ठिकाणी आपण रिव्ह्यू पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर अजून माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. असेच मालिकेचे नवनवीन व्हिडिओ या चॅनलवरही तुम्हाला यापुढेही पाहायला मिळत राहणार आहे. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला पाहायला मिळेल की या हरीशने धमकावलेलं असतं की लग्न झाल्यानंतर तुझं हे सगळं पद, हे ब्रँड ॲम्बॅसिडरचं जे पद आहे ना ते सोडून टाक असं बोलताना दिसते. आणि त्यानंतर ही सगळे बसलेले असताना पारू या ठिकाणी आपल्याला येताना दिसते आणि ब्रँड ॲम्बॅसेडर पद मला काढून टाकायचं आहे, मला राहायचं नाही आहे असं ती सांगताना सुद्धा या ठिकाणी दिसते. यानंतर मात्र तिला सगळ्यांना इथे खूप मोठा धक्का बसताना हे ऐकून दिसतोय. पुढे हे पण बोलते की आता मी तुमच्या कंपनीमध्ये यापुढे काम करू शकत नाही आणि हे ऐकून सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो. आदित्यला पण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते की खूप मोठा धक्का बसताना दिसतोय. आईला बोलते, पारू आता काय झालं, तू असं का बोलतेस, तू इतका मोठा निर्णय कसा घेऊ शकतेस? तेवढ्यात ही अनुष्का हुशारक्या मारत बोलते, पारू तू जरा मूर्ख आहे का? असा अचानक बॅकआउट केलं तर किती प्रॉब्लेम होईल, सगळंच अवघड होऊन बसेल. तेवढ्यात विश्वास बसत नाही सगळं तू काय जे बोलते ते. कारण कसं आहे, तुझ्यासाठी आदित्य माझ्या विरोधात गेला, माझ्याशी तो भांडला आणि तुझ्या कामावरती असणारी निष्ठा ही त्याच्या डोळ्यात मी पाहिली आणि तू आता असं का बोलते ना तेच मला कळत नाही आहे. पारू, जर तुला काही प्रॉब्लेम असेल तर या ठिकाणी बिनधास्त तू सांग ना, घाबरायचं नाही आहे, पटकन सांग. मात्र आदित्यला या ठिकाणी मात्र चांगला संशय या ठिकाणी आपल्याला आलेला दिसतोय. आणि मग तो बोलतो, आई एक मिनिट, आणि पारू मला सांग असं का वाटतंय तुला, हा निर्णय स्वतःच्या मर्जीने घेत नाही आहेस, शंभर टक्के तुला कोणीतरी प्रेशर खाली येऊन हा निर्णयच घ्यायला सांगितलं आहे, मला असं खूप शंका वाटते, प्लीज काय खरं आहे ते सगळं नक्की सांग, काय भानगड आहे ते सांग, आम्ही सगळे मिळून त्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करू ना, नक्की करू. आणि मात्र आता हरीशला चांगलाच इथे घाम फुटलेला असतो, त्याला काहीच कळत नाही की पारू आता मात्र त्याच्याकडे बघत असते, तो सुद्धा पारूकडे या ठिकाणी आपल्याला बघताना दिसत आहे. नंतर आता या अहिल्याच्या चांगल्याच लक्षात आलेलं असतं, ती आता हरीशला बोलते, हरीश पारूने जर लग्न जमल्यानंतर हा जॉब जर केला तर तुला काय अडचण आहे का, काय प्रॉब्लेम आहे का, लग्नानंतर जर तिने मॉडेलिंग केली तर तुला काय अडचण आहे का, असं ती डायरेक्ट आता ती बोलताना दिसते. तिचं हे स्वप्न आहे आणि जर तिचं स्वप्न जगत असेल तर मला नाही वाटत तुला कोणत्याही प्रकारचा या ठिकाणी टेन त्रास असेल, काही प्रॉब्लेम असेल, काय असेल ते सांग. मात्र हरीशची आता चांगलीच बोलती बंद झाली असते, आता तिला कळत नाही काय करू. मग हिला सांगितलं लग्नानंतर हे सगळं करायचं नाही, आता अहिल्यादेवी तर मला डायरेक्ट विचारते, त्यामुळं तो टेन्शनमध्ये येतो की काय करू, अहिल्याच्या विरोधात आता मी काही जाऊ शकत नाही.
त्याला माहीत असतं, त्यामुळे तो मुद्दामच बोलतो, नाही मॅडम, मला तर उलट अभिमान वाटेल, पारू माझी बायको आहे आणि पारू मॉडेलिंग करते याबाबत माझा तिला फुल सपोर्ट असणार आहे, करू दे ना तिला मॉडेलिंग करायचे असेल तर. आदित्य बोलतो, पारू आता तर हरीशने सुद्धा परमिशन या ठिकाणी तुला दिली आहे, आता तुला काही प्रॉब्लेम नाही आहे, काय ते सांग, अजून काय असेल तर तसं सांग. सरळ बंगल्याच्या बाहेर आता पारू या ठिकाणी निघून येताना दिसते. वैजूजवळ येऊन ती बोलू लागते की वैजू, खरंच तुझं आयुष्य किती चांगलं आहे, तुला बोलता येत नाही, पण माझं बघ ना, माझं किती बॅड लक आहे, माझं नशीब किती वाईट आहे, मला आदित्य सरांना सांगता पण येत नाही आहे. तेवढंच कसं या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळते की अनुष्का येते आणि पारूचा हात पकडते जोरातच. अनुष्का मॅडम, माझा हात सोडा, मला खूप दुखतंय. आणि तिथून ती मग रागात निघून जाताना पारू आपल्याला दिसते. अनुष्का मग या ठिकाणी आपल्याला बोलताना दिसते, थांब, हे जे काही दुःखी आहेस ना ते बघून मला खरंच खूप आनंद होतोय, असं म्हणतच ती जोरजोरात हसू लागते. आणि अनुष्का पुढे बोलते की तू बघ आता मी काय करते, त्या अहिल्याच्या मनामध्ये तुझ्यासाठी असणारा सन्मान, तुझं घरातलं जे काही स्थान आतापर्यंत तू मिळवलं आहे प्रथम आणि आदित्यच्या मनामध्ये पण जे स्थान मिळवलं आहे आणि तुमची जी मैत्री आहे ती मी आता कायमची संपवून टाकणार, असं ते सांगताना दिसते. एका मिनिटामध्ये सगळं खल्लास करून टाकते की नाही बघ, असं धमकीच ती देताना आपल्याला इथे दिसत आहे. यानंतर अनुष्का ही या पारूला चांगलंच डिवचते. आता तुझं हरीशशी लग्न झालंय, मला माहिती आहे, आता हरीशशी लग्न करायचं आणि इथून निघून जायचं, परत तोंडही दाखवायचं नाही. एकदा तू निघून झाल्यानंतर या किर्लोस्करना कसं बरबाद करते, त्याची वाट लावते. बरंच ती या ठिकाणी बोलताना किर्लोस्करांविषयी या ठिकाणी आपल्याला ती दिसते. आणि मग पत्त्यासारखा तो बंगला कोसळेल असं सुद्धा या ठिकाणी बोलताना दिसते. त्या आदित्याला मी गायब करेल, कोणाला कळणार पण नाही कुठं गायब केला. हे सगळं ऐकलं पारू प्रचंड या ठिकाणी आपल्याला हे सगळं अनुष्का जे काही बोलतो त्याचा खूप राग येताना दिसतोय. अनुष्का मॅडम, तुम्ही खूप बोलतात, खूप बोलतात, आता यापुढे तुम्हाला एक शब्दसुद्धा मी बोलू देणार नाही. मी आत्ताच्या आत्ता अहिल्या मॅडमला समोर उभं करेन आणि सगळं सत्य सांगेन. तेव्हा अनुष्का बोलते, मग तुझंसुद्धा एक खूप मोठं सत्य माहिती आहे, असं म्हणतच ती तिच्या गळ्यातला काळा दोरा उपसून काढते आणि बोलते, पारू तुला काय वाटलं, तू या दोऱ्याला मंगळसूत्र बांधशील आणि आम्हाला कळणार नाही, आम्ही काय तुला एवढं मूर्ख वाटलो का? तेव्हा अनुष्का खूप हुशार आहे, कळलं का? आणि हा पारू, उद्या तू कॅम्पेनमध्ये येणार आहेस ना नक्की? तुला तर यावंच लागेल. आणि अजून एक गोष्ट, कॅम्पेनला जाण्यापूर्वी तुझ्या देवी आईंना एकदाच भेटून घे, कारण उद्या नंतर तुला भेटता येईल का सांगता येत नाही, असं धमकीचे एक प्रकार दिली असते. अनुष्का असं बोलत असते जसं काही ती आता सगळ्यांना गेम करणार आहे, सगळ्यांना उडवणार आहे, असं पद्धतीचं हे अनुष्काचं इथे बोलणं आपल्याला या ठिकाणी दिसतंय. हे सगळं ऐकल्यानंतर पारूला प्रचंड या ठिकाणी आता राग आलेला असतो. खबरदार, आता तर मी बघणारच आहे तुम्ही या घरची सून कशा काय होतात हे, आणि तुमचा ना खूप मोठा गैरसमज आहे. या घरातून मी निघून जाईल, अजिबात जाणार नाही. घरातून मी कधीच जाणार नाही आणि मी ना पार्वती मारुती सेमसे हलक्यात घेऊ नका. आणि जर या घरातून कोणी जाणार असेल तर तुम्ही जाणार आहात, मी नाही, असं ती बोलताना दिसते. तेवढं इथे या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळते की प्रिया येताना दिसते, बरोबर पारूचं ती नेमकं बोलणं ऐकते आणि पारूचा तिला खूप राग आलेला असतो या ठिकाणी. प्रिया आपल्याला पाहायला मिळेल की प्रचंड इथं संतापलेली असते. हा सगळा काय प्रकार आहे असं बोलून डायरेक्ट कानाखालीच या ठिकाणी या पारूच्या आपल्याला मारताना ती इकडे दिसत आहे. तू काय स्वतःला या घराची मालकीण समजते काय? अनुष्काशी असं काय बोलते? अशा शब्दात तू अनुष्काशी बोलू शकत नाही, हे मला बिलकुल आवडले नाही. दादा तुझे मित्र आहेत, पण तू फक्त त्यांची मैत्रीण आहे आणि अनुष्का त्यांची बायको आहे. अगं मी सुद्धा अनुष्का ताईशी बोलताना खूप शंभर वेळा विचार करते, रिस्पेक्ट करते, खूप इज्जतीने बोलते, तिचा मान ठेवतो. पण तुमच्या या ठिकाणी माझ्यातून एकही शब्द चुकीचा जाऊ नये यासाठी खूप काळजी घेत असते, कारण या घरामध्ये त्यांचं स्थान माझ्यापेक्षा मोठं आहे आणि तू तिच्याशी अशा भाषेत बोलतेस, इतका अपमान करते तिचा आणि म्हणतेस तू आदित्य दादाशी लग्न होऊ देणार नाही, असं का बोलते? अनुष्काचा तुला नक्की प्रॉब्लेम तरी काय आहे? त्या दोघांचं लग्न होऊ देणार नाही असं का बोलते? असं ती जाब विचारताना दिसते. तेवढ्यात अनुष्का इथं नाटके करते, साळसूदपणाचा एकदम या ठिकाणी खूप गरिबी असल्याचा आणि साधे असल्याचं नाटक करते आणि प्रिया तू शांत हो. प्रिया बोलते असे कसे शांत हो, ही अनुष्का तुझा अपमान करते आणि पारू तू अनुष्काशी अशी काय बोलू शकतेस, मला कळतच नाही. पारू रडतच बोलते, प्रिया मॅडम तुमचा काहीतरी गैरसमज झाला, त्या अनुष्का मॅडम दिसत आहेत ना, त्या अजिबात तशा नाही आहेत, दुसऱ्यासमोर खूप वेगळं चित्र उभं करतात पण त्या मुळात खूप कपटी आहे असं पारू तिला सांगण्याचा खूप प्रयत्न करत असतं. परंतु प्रियाला मात्र या सगळ्या गोष्टी सहन होत नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, आम्ही दोघी या घरच्या सुना आहोत, तू फक्त या घरची मोलकरीण आहेस, मोलकरीणच राहायचं. हे सगळं ऐकल्यावर पारूला या ठिकाणी आता खूप वाईट वाटताना आपल्याला दिसत आहे. आणि प्रीतमचं लग्न लावून दिलं होतं तो मला माहिती आहे, तू पारूच नाही तर ज्यांना अहिल्या मॅडम स्वतःची मुलगी मानतात, तू एक वेगळीच पारू आहेस आणि तुला कळतं का, तुझ्या देवी आईना तुझं हे रूप दिसलं ना तिला किती वाईट वाटेल, असंही आपल्याला प्रिया या पारूला बोलताना दिसते इकडे. यानंतर ते तू अनुष्काचे दोष आहे, अनुष्काशी अशी वाईट बोलू शकत नाही, तू अनुष्काची माफीच मागायला पाहिजे अशी जबरदस्ती ही प्रिया करताना दिसते. त्यामुळे आता पाहू मालिकेत आपल्याला येणाऱ्या भागामध्ये अजून काय काय पाहायला मिळते. अशाच मालिकेचे नवनवीन प्रोमो रिव्ह्यू आणि अपडेट जर तुम्हाला पाहिजे असेल तर माझ्या चॅनल तुम्ही नक्की सबस्क्राईब करून ठेवू शकता.